मित्रांनो, आजपासून पंढरपूरच्या वारीला सुरुवात होतीये. लाखो भाविकांसोबत हा संपूर्ण आसमंत आता विठ्ठल विठ्ठल या विठूच्या नामघोषात दुमदुमणार आहे. आध्यात्मिक दृष्ट्या या विठ्ठलाच्या नावाला तर अन्य साधारण असं महत्व आहे, पण शास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा या विठ्ठल नावाची सिद्ध झालेली किमया आपल्याला माहिती आहे का?
विठ्ठल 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 विठ्ठल.
चला, एका छोट्याशा प्रयोगातनं ही किमया आता प्रत्यक्षातच अनुभवूया. माझ्यासोबत म्हणा, विठ्ठल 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 विठ्ठल. जेव्हा आपण विठ्ठल विठ्ठल म्हणत होतो तेव्हा आपल्याला आपल्या छातीच्या एका भागात काही संवेदना जाणवल्या असतील. 9 मिनिटं विठ्ठलाचा जप केल्यानं मानवी हृदयाचा रक्तदाब आणि ECG वर सकारात्मक परिणाम होतो आणि आपल्या हृदयाची पंपिंग क्रिया देखील सुधारते. 30 लोकांच्या गटावर केलेल्या शास्त्रीय संशोधनात हे सिद्धही झालंय. विठ्ठल हा संस्कृत शब्द आपल्या हृदयचक्राशी जोडलाय, ज्याला अनाहत असंही म्हणतात. यावर अभ्यासानं बायोफील्ड व्ह्यूवर आणि इलेक्ट्रोस्कॅनिंग पद्धतीचा वापर करून अनाहत चक्राचे ऊर्जा प्रोफायलिंग करण्यात आलं आणि अशा पद्धतीनं विठ्ठल या विठू माऊलीच्या नावाला शास्त्रज्ञांची शिक्के मुहूर्त झाली. एक भाषा म्हणून संस्कृत ही फक्त अर्थाविषयी नाही बरं, तर मुख्यतः आपल्या संवेदना, आपल्या शरीरात निर्माण होणारी स्पंदनं याबद्दल ती आहे. नमस्कार, मी कोमल आणि या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण तर्कशुद्ध पद्धतीनं अध्यात्माचा शोध घेणार आहोत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपल्या आध्यात्मिक अनुभवाची तपासणी करणार आहोत. तसेच प्राचीन तत्वज्ञान आणि आधुनिक तंत्रज्ञान यांच्यातील संबंध शोधणार आहोत. आमच्या या प्रवासात सहभागी होण्यासाठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी कृपया बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हो, आपला बहुमोल असा अभिप्राय कमेंटच्या माध्यमातून द्यायला अजिबात विसरू नका.